दिंडोरी लोकसभा मतदारसंघात बंडखोरी, माजी खासदार हरिश्चंद्रजी चव्हाण यांनी भरला अपक्ष उमेदवारी अर्ज. भाजपाकडून सातत्याने अन्याय होत असल्याने कार्यकर्त्यांचा आग्रह व जनरेटा यामुळे बंडखोरी करीत असल्याचे सांगत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार हरिश्चंद्रजी चव्हाण यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नाशिक येथे प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीस आदिवासी बचाव संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक अशोक बागुल, आरपीआय जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ जाधव, आरपीआय अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष कलीमभाई सय्यद, आरपीआय मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष जीवाभाऊ संगमनेरे, विनायक खालकर, पोपटराव अहिरे, देवळातील भारतीय जनता पार्टीचे पवन अहिरराव, चंद्रकांत वाघ, दिंडोरीचे संजूबाबा कावळे, लक्ष्मण जाधव, कलावती चव्हाण, वैभव काळे, हनुमंत सानप, आनंद गावित, समीर चव्हाण, बापू पाटील, संजय कानडे यांच्यासह सुरगाणा, कळवण, दिंडोरी, पेठ, देवळा, चांदवड, येवला, नांदगाव, मनमाड, निफाड तालुक्यातील कार्यकर्ते व माजी खासदार हरिश्चंद्रजी चव्हाण यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.